Hello, welcome to my YouTube channel. मी नेहा. आज आम्ही भीमाशंकरला जायचं ठरवलं होतं. मी, माझा नवरा योगेश आणि त्याचे दोन भाऊ विकी आणि चेतन असं आम्ही चौघे निघालेलो. वीकेंड असल्यामुळे खूप गर्दी असेल म्हणून आम्ही सकाळी 7लाच निघालेलो होतो. आमचा पहिला स्टॉप होता सुदामाचे पोहे, जी एक पुण्यातलं फेमस पोह्याचं ठिकाण आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पोहे भेटतात. आम्ही साधेच पोहे घेतलेले होते. चहा, कॉफी आणि पोह्याचा असा नाश्ता केला. भीमाशंकरला जाताना आजूबाजूचं नेचर खूप सुंदर झालं होतं. सगळीकडे ग्रीनरी पसरलेली होती. संडे असल्यामुळे खूप गर्दी होती. सकाळी लवकर निघून पण आम्हाला खूप लेट झालं. लिटरली आम्हाला कार 3 किलोमीटर मंदिरापासून पहिलेच पार्क करायला लागली आणि मंदिरात चालत जावं लागलं. नंतर मंदिरात जाऊन बघतो तर काय, मंदिरात जायला 4 तासाची लाईन होती. मग आम्ही चौघांनी डिसाईड केलं की पहिले गुप्त भीमाशंकरला जाऊ. गुप्त भीमाशंकर एक वॉटरफॉल आहे जिथे जंगलातून ट्रेक करून जावं लागतं आणि जंगलात माकडेही होती भरपूर. प्रॉपर 1 तासाचा ट्रेक करून आम्ही इकडे गुप्त भीमाशंकरच्या वॉटरफॉलला आलो आणि इकडे एक महादेवाची पिंडसुद्धा होती.
ही आहे मंदिराची मेन एंट्री आणि आम्ही 4 वाजता गुप्त भीमाशंकरवरून येऊन सुद्धा बघतो तर काय, लाईन अजून तेवढीच होती. वेदर खूप फॉगी झालं होतं आणि पाऊसही सुरू झाला होता, म्हणून आम्ही चौघांनी असं डिसाईड केलं की मुखदर्शन घ्यावं आणि निघावं. वेदर एवढं छान झालं होतं की आम्ही चौघांनी मॅगीचा स्वाद घेतला. मॅगी खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी जायला रिटर्न निघालो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. हर हर महादेव. Thank you.